मुख्यमंत्रीपदासंदर्भात Narhari Zirwal यांनी एक गौप्यस्फोट केलाय. गौप्यस्फोटानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं असतानाच झिरवाळ यांनी या प्रकरणी यू टर्न घेतलाय. बघूया.
तुम्हाला हवा तसा निर्णय देतो, मात्र त्या बदल्यात मला मुख्यमंत्री करा. शिंदेंच्या बंडावेळी मुख्यमंत्री पदासाठी झिरवळांची ऑफर. माजी विधानसभा उपाध्यक्ष Narhari Zirwal यांनी केलेल्या गौप्यस्फोटानं राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. कारण झिरवळांनी थेट मुख्यमंत्री पदाची मागणी केली होती.
तुम्हाला निर्णय माझ्या पद्धतीनं, तुमच्या पद्धती तुम्हाला हवा असा देईल, पण मला मुख्यमंत्री करावं लागेल.
मात्र Narhari Zirwal यांनी ही मागणी ज्यावेळी केली होती तेव्हा ते विधानसभा उपाध्यक्ष होते आणि नेमकं त्याच वेळी शिवसेनेत बंड झालं होतं. उद्धव ठाकरेंची साथ सोडत एकनाथ शिंदेसह सोळा आमदारांनी बंड केलं होतं. झिरवळ उपाध्यक्ष असताना नेमकं काय घडलं? शिवसेनेत जून दोन हजार बावीस मध्ये बंड झालं. एकनाथ शिंदेसह शिवसेनेच्या आमदारांनी ठाकरेंची साथ सोडली. शिवसेनेतल्या बंडाआधीच नाना पटोले यांनी विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. विधानसभा अध्यक्षपद रिक्त असल्यामुळे विधानसभेचं कामकाज उपाध्यक्ष Narhari Zirwal यांनी पाहिलं होतं. शिवसेनेतून बंड केलेल्या आमदारांविरोधात कारवाईची मागणी उद्धव ठाकरे यांनी केली होती. उद्धव ठाकरे यांनी ही मागणी तत्कालीन विधानसभा उपाध्यक्ष Narhari Zirwal यांच्याकडे केली होती. अध्यक्षपद रिक्त असताना उपाध्यक्षांना अध्यक्षांचे सर्व अधिकार असतात. अध्यक्षांच्या अनुपस्थितीमध्ये सर्व कामकाज आणि प्रशासकीय जबाबदाऱ्या झिरवळांकडे होत्या. महाविकास आघाडीचं सरकार टिकणार की कोसळणार याचा निर्णय Narhari Zirwal यांच्याकडे होता. Narhari Zirwal यांनीच शिंदे गटाच्या सोळा आमदारांना अपात्र ठरवण्याची नोटीसही बजावली होती. तेव्हा महाविकास आघाडीचं सर्व भवितव्य हे तत्कालीन विधानसभा उपाध्यक्ष Narhari Zirwal यांच्यावरच अवलंबून होतं आणि त्यामुळे झिरवळ काय निर्णय घेणार याकडे तेव्हा सर्वांचंच लक्ष होतं. मात्र त्याचवेळी झिरवळांनी तुम्हाला हवा तसा निर्णय देतो, मात्र त्या बदल्यात मला मुख्यमंत्री करा अशी ऑफर दिली होती. हा गौप्यस्फोट खुद्द झिरवळांनीच केलाय. तुम्हीच पुन्हा ऐका.
मी जयंत पाटलांनाच सांगितलं होतं का त्यावेळेला काय म्हणे आता हे सरकारचं तर असं गडबड होते, काय करणार? तर म्हटलं एक करा भाऊ, मी तिथं बसेल राहील, तुम्हाला निर्णय माझ्या पद्धतीनं तुमच्या पद्धती तुम्हाला हवा असा देईल, पण मला मुख्यमंत्री करावं लागेल.
मात्र झिरवळांच्या गौप्यस्फोटानंतर राजकीय वातावरण तापलं आणि मग झिरवळांना सारवासारव करावी लागली.
सरकारची जर काही गडबड झाली, नव्याने सरकार स्थापन करण्याची वेळ आली तर मला मुख्यमंत्री करा म्हणे. मग मला काय, तर म्हटलं तुमचाही विचार आम्ही करू, एखाद्या चांगल्या पदावर घेऊ.
असा तो विनोद होता. ते काल सांगताना त्यांनी सांगितलं का वरती मी निर्णय देईल, मग तुमच्या बाजूने जर दिला तर मला मुख्यमंत्री कराल का, असा विषय नव्हता तो. लॉबीत आम्ही बसून ती एक चेष्टामस्करी होती.
विधानसभा अध्यक्ष आणि त्यांच्या अनुपस्थितीमध्ये विधानसभा उपाध्यक्ष हे विधानमंडळाचे अधिकारी असतात. संविधानातील तरतुदींचा अन्वयार्थ लावण्याची जबाबदारी त्यांच्यावर असल्यामुळे त्यांची भूमिका निर्णायक असते. अशावेळी Narhari Zirwal यांनी मुख्यमंत्रीपदासाठी दिलेली ऑफर कितपत योग्य होती असा सवाल विचारला जातोय. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.